ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. साप्ताहिक राशी भविष्य करणार आहोत मित्रांनो आपण, जे आहे पाच फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण आपले चॅनल हे सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा. जर आपल्याला आवडत असेल तर इतर लोकांपर्यंत सुद्धा तो पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जर अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला स्वतःला ते पाहता येईल. म्हणजे कसं आहे, जर आपण बेल आयकॉन दाबलं असेल तर इतर ग्रुपवर येण्याची वाट पाहावी लागणार नाही. कारण काय होतं, जर एखाद्या ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर झाला नाही तर तो आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. त्यामुळे जर आपण बेल आयकॉन दाबलं आणि सबस्क्राईब केलं तर ज्यावेळी हा व्हिडिओ अपलोड होतो तर सर्वप्रथम आपल्याला त्याचं नोटिफिकेशन आपल्याला ते पाहता येईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी, या सप्ताहात नोकरदार व्यक्तींना जास्तीचे काम करावे लागणार आहे. म्हणजे काय होणार आहे, जे आपण रोज काम करता त्याच्यापेक्षा दुपटीने काम करावं लागेल किंवा आपला सहकर्मी आलेला नसेल तर त्याचे काम सुद्धा आपल्याला करावे लागू शकते. वरिष्ठांचे मन राखण्यासाठी सुद्धा आपल्याला अतिरिक्त काम करावे लागेल, करून दाखवावे लागेल. कामाचा बोजा वाढेल. या सप्ताहात आपल्याला निवांत वेळ किंवा विश्रांती घेणे थोडेसे कठीण जाईल, महागात पडू शकते. आपल्याला विश्रांती घेता येणार आणि जर घेण्याचा प्रयत्न केला तर आपली कामे वेळेत पूर्ण होणार नाही आणि त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे वेळेचे आणि त्या कामाचे प्रसंगाचे गांभीर्य ओळखा आणि कामे करा. आर्थिक स्थिती आपली मजबूत असेल, पैशाचे व्यवहार आपले पूर्ण होतील. नवीन वस्तूंची सुद्धा आपल्याला या सप्ताहामध्ये खरेदी करता येईल. त्यामुळे वेगळेच काहीतरी आत्मिक समाधान आपल्याला लाभेल की जी आपल्याला एखादी वस्तू घ्यायची होती आणि आपण घेऊ शकत नव्हता ती आपल्याला पैसे आल्यामुळे घेता येईल. त्यामुळे आत्मिक समाधान लागेल. त्याचबरोबर मनशांती सुद्धा आपल्याला या सप्ताहामध्ये लाभेल. महत्वाची कामे करताना इतरांवरती अवलंबून राहू नका. स्वतःची कामे आपण स्वतःच करा, इतरांवर विश्वास ठेवू नका, अन्यथा आपल्या कामामध्ये आपल्याला फसगत होऊ शकते, नुकसान सुद्धा होऊ शकतं. हा सप्ताह आपल्याला अधिक चांगल्या जाण्यासाठी श्री गणेशाची उपासना आपल्याला करायची आहे. जमत असेल तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सुसर्वदा हा मंत्र रोज किमान एकवीस वेळा तरी म्हणा. जर जमलं आठवड्याभरात तर एखाद्या गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा जर आपण हा मंत्र उच्चार केला किंवा हा श्लोक जर म्हटला त्याचा आपल्याला अधिक लाभ होईल आणि ज्या काही कामामध्ये येणाऱ्या अडचणी किंवा फसगत आहे ती सुद्धा होणार नाही. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे आठ आणि दहा, शुभ अंक असणार आहे नऊ आणि रंग असणार आहे शेंदुरी किंवा लाल या रंगाचा आपण वापर करून घेऊ शकता.
वृषभ राशी, या सप्ताहात वरिष्ठ आणि ज्येष्ठ यांच्याशी आपले सतत मतभेद होत राहतील, मतभेद वाढत राहतील. आपल्याला त्यांचे पटणार नाही, त्यांचे मत आपल्याला पटणार नाही, आपण सांगितलेले त्यांना पटणार नाही, अशा काही गोष्टी सतत कुटुंबामध्ये घडत राहतील. तरी सुद्धा आपण मात्र संयमात राहून कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे राग द्वेष करू नका किंवा आपल्याला त्यांच्यावरती राग आला जरी असेल तर तो त्यांना सध्या दर्शवू नका. होईल तितके आपण शांत राहण्याचा प्रयत्न करणेच आपल्यासाठी हितकारी या सप्ताहात ठरणार आहे. या सप्ताहात आपली जुनी येणी वसूल होतील, जे आपल्याला कर्ज देणार होते ते कर्ज आपल्याला मिळतील आणि त्यामुळे आपले आर्थिक बजेट चांगले असेल किंवा अडलेली कामे, पैशाची जी अडलेली कामे होती ती सुद्धा पूर्ण होताना आपल्याला दिसतील. सार्वजनिक ठिकाणी आपल्या सल्ल्याचा मान राखला जाईल. जर सार्वजनिक ठिकाणी आपण एखादी गोष्ट तिथे सांगितली असेल, नमूद केली असेल तर ती सुद्धा मान्य केली जाईल, त्याचा मान राखला जाईल व सामाजिक कार्यात आपल्याला भाग घेता येईल. या आठवड्याच्या अखेरीस वरिष्ठांचा राग सुद्धा आपल्यावर जो होता तो सुद्धा शांत होईल. आठवड्याच्या अखेरीस वरिष्ठांचा राग सुद्धा जो आपल्यावरती होता तो शांत होईल, ते आपल्या मनाप्रमाणे कदाचित वागायला लागतील. वरिष्ठांची मर्जी आपल्यावर राहावी यासाठी आपण या सप्ताहामध्ये नमो भगवते वासुदेवाय याचा जप करा. सोळा वेळा हा जप करा, जमत असेल तर एकशे आठ वेळा केला तरी चालेल, नक्कीच आता आपला लाभ होईल. या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या नऊ आणि अकरा, शुभ अंक असणाऱ्या दोन आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा आपण लाभ करून घ्या. मिथुन राशी, हा सप्ताह व्यावसायिकांना खूप छान असेल. व्यवसाय वृद्धीसाठी काही नवीन योजना आपण ज्या राबवल्या असतील त्या राबवलेल्या योजनेचा आपल्याला चांगलाच फायदा होईल, लाभ घेता येईल. नवीन तंत्रज्ञानाचा सुद्धा वापर करून आपण त्याच्यात आपल्या व्यवसायासाठी वृद्धी करू शकाल, त्यात सुद्धा आपल्याला वृद्धी दिसून येईल. त्याचबरोबर नोकरदार व्यक्तींना सुद्धा आपले कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी चांगली संधी प्राप्त होणार आहे. वरिष्ठांचे मन आपण राखू शकाल, वरिष्ठांची मर्जी आपल्यावर संपादन होऊ शकते, वरिष्ठ आपल्यावर खुश असतील. परंतु मिळालेला सर्व वेळा जी वेळ आपल्याला वेळ जी मिळाली, जी चांगली संधी जी मिळाली आहे त्या संधी चांगल्या सदुपयोगात आणा, चांगला त्याचा उपयोग करून घ्या, त्या संधीचा तर आपल्याला जास्त लाभ होईल, सदैव त्याचा उपयोग होत राहील. हेच आपल्यासाठी या सप्ताहामध्ये हिताचे ठरेल. म्हणजे जी संधी आपल्याला मिळाली आहे त्या संधीचा सदुपयोग करून घेणे हेच आपल्यासाठी हिताचे ठरेल. परंतु कुटुंबातील वातावरण खेळीमेळीचे असणार नाहीये किंवा अडचणी येऊ शकतात, तर ते खेळीमेळीचे आणण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. काही चांगले असतील ते आपल्याला घडवावे लागेल, घडेल, शुभ बातमी आपल्या कानी पडेल, कुटुंबामध्ये चांगले काहीतरी घडेल त्याची बातमी आपल्या कानावर पडेल, त्यानंतर कुटुंबातलं जो वातावरण दूषित झालं होतं ते छान होईल आणि खेळीमेळीचं होईल. कुटुंबामध्ये आणि चांगलं व्हावं किंवा कुटुंबासंबंधित असलेल्या अडचणी किंवा इतर काही अडचणी दूर होण्यासाठी शंकर पार्वतीची उपासना आपण करा. उमा महेश्वराय नमः असा आपण जप करा. कमीत कमी एकशे आठ वेळा हा जप करा. या सप्ताहात जमत असेल तर दाम्पत्य एखादं कुटुंब आपल्या घरीमध्ये नवरा बायको वगैरे असे कोणतरी नवीन दाम्पत्य आले असेल तर त्यांना काहीतरी आपण गिफ्ट वगैरे द्या.
आपल्याकडनं जसं होईल तसं त्यांना काहीतरी दानधर्म करण्याचा सुद्धा प्रयत्न करा, त्याच्याने आपला हा सप्ताह अधिक छान जाईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे दहा आणि अकरा, शुभ अंक असणार आहे तीन आणि रंग असणार आहे पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. कर्क राशी, या सप्ताहात शक्यतो आर्थिक व्यवहार करताना खूप काळजी घ्या. ऑनलाईन व्यवहार करणं किंवा ऑनलाईन पद्धतीचे व्यवहार हे शक्यतो आपण टाळण्याचा प्रयत्न करा. जर आपल्याला त्याच्याबद्दल पूर्ण ज्ञान असेल तरच आपण ते करायला जा. जर माहीत नसणार आहे, म्हणजे माहिती नाहीये त्याच्याबद्दल ऑनलाईन पद्धतीचं किंवा गुगल पे, फोन पे काही असेल, पेटीएम वगैरे वापरणं आपल्याला जर कळत नसेल नीट, तर अजिबात ते वापरायला जाऊ नका. अशा काही चुकीमुळे चुकीमुळे किंवा अशा चुकांमुळे आपल्याला मोठं आर्थिक नुकसान सुद्धा या सप्ताहात भोगावं लागू शकतं. तर या गोष्टीतून आपण फसवणूक सुद्धा आपली होऊ शकते. त्या गोष्टीपासून शक्यतो थोडे आपण लांब राहणेच खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर या सप्ताहात जिवलग किंवा जवळील व्यक्तीशी वादविवाद करणे सुद्धा टाळा. जर खरंच ती व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाची असेल, आपल्याला आवडत असेल किंवा त्यांचे आपले संबंध बरे असेल, जर समजा चुकून एखादी गोष्ट त्यांनी काही जर बोलली तर ती मनावर घेऊ नका, विरोधात काही बोलायला जाऊ नका, नाहीतर आपले नाते तुटू शकते. हा, जर आपल्याला नातं तोडायचंच आहे, तशी व्यक्ती आपल्याला आयुष्यात नकोच असेल तर आपण वादविवाद करू शकता, परंतु जर जवळील व्यक्तीकडे आपण वादविवाद केला तर गैरसमजामुळे आपले कायमस्वरूपी नाते सुद्धा तुटू शकते, दुरावू शकते. याची आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ किंवा आपले जोडीदार यांच्या आरोग्याबद्दल आपल्याला सतत तक्रारी जाणवतील, त्यांच्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागणार आहे. त्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला कदाचित सतत सुट्टी सुद्धा घ्यावी लागू शकते आणि सतत त्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला धन सुद्धा खर्च करावा लागणार आहे. धन खर्च करणे ठीक आहे, पण वेळही द्यावा लागणार आणि काळजी सुद्धा आपल्याला त्यांची घ्यावी लागणार आहे. त्यामुळे आपल्याला जास्त चिंता वाढू शकते, तर त्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर कुटुंबातील एखादी यंत्र सामुग्री जी आहे, यंत्र आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे आहे, ते सुद्धा आपण जरा जपूनच हाताळा. त्याचा सुद्धा वापर आपल्याला माहिती नसेल, नवीनच आपण वापरणार असेल तर कोणाच्या संगतीने, कोणाच्या साहाय्य घेऊन ते वापरण्याचा प्रयत्न करा. प्रथमच जर वापरणार असणार तर ते वापरायला जाऊ नका. याच्यामध्ये वाहन सुद्धा येतं, हे लक्षात ठेवा. ह्या सप्ताह आपल्यासाठी अधिक चांगला जाण्यासाठी किंवा अडचणी घडू नये याच्यासाठी आपल्याला सोमाय नमः असा एकशे अकरा वेळा आपल्याला सोमवारी शक्यतो जमेल तर जप करायचा प्रयत्न करायचा आहे. शंकराच्या देवळामध्ये दूध आणि पाणी मिक्स करून घेऊन ते शंकराला अर्पण करायचं आहे. जमलं तर एकशे अकरा किंवा अकरा बेल सुद्धा आपण त्यांना वाहा, जेणेकरून हे केल्याने आता जर समजा सोमवारीच आपल्यापर्यंत हे राशी भविष्य पोहोचलं असेल आणि तुम्ही मंगळ त्या दिवशी करता आलं नाही किंवा मंगळवारी पोहोचलं, ज्या दिवशी आपल्याला कळेल त्या दिवशी आठवड्यात ज्या दिवशी आपल्या कानावरती गोष्ट पडेल त्या दिवशी हे करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच आपल्याला त्याचा लाभ होईल. किंवा आधी काहीतरी घडलं असेल तर केल्यानंतर त्याचा पडसाद जे आहे ते कमी प्रमाणात आपल्याला भोगावं लागू शकतं. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या आठ आणि अकरा, शुभ अंक असणाऱ्या एक आणि रंग असणारे गोल्डन म्हणजे सुवर्ण कलरचा आपण लाभ घेऊ शकता, त्याचा वापर करू शकता.
सिंह राशी, या सप्ताहात कुटुंबाच्या किंवा कामाच्या ठिकाणी अशा काही घटना घडतील की जेणेकरून अशा घटनेतून आपला स्वाभिमान दुखावला जाईल आणि आपला स्वाभिमान दुखावून आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. परंतु असं झालं तरी सुद्धा आलेली परिस्थिती सांभाळून आपल्याला कामे करावी लागणार आणि सांभाळूनच कामे करा, अन्यथा आपल्याला मोठा त्रास होऊ शकतो. अशा घटनेवर म्हणजे आपला समजा स्वाभिमान दुखावला आणि अशा घटनेवर रागात जर आपण एखादी प्रतिक्रिया प्रतिक्रिया करायला जाल, प्रतिक्रिया द्यायला जाल तर आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते. म्हणून प्रतिक्रिया देऊ नका. आपल्यावर जर खरंच अन्याय झाला असेल तर कालांतराने आपल्याला न्याय मिळेल, परंतु आता आपण जर काही आगेकूच करायला जाल तर आपल्या हरकतीमुळे परिस्थिती बिघडू शकते आणि त्यातून आपल्याला मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते. त्याकरिता आपण शांत राहून, संयमी राहून परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करा, हेच आपल्यासाठी हिताचे ठरेल. आता हे घडू नये किंवा आपला स्वाभिमान दुखाला जा दुखावला जाऊ नये यासाठी आपल्याला दुर्गेची उपासना करायची आहे. तर या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा जप रोज किमान एकशे पंधरा वेळा आपल्याला करायचा आहे किंवा कुठल्याही एखाद्या दिवशी देवीच्या शुक्रवारी किंवा मंगळवारी देवीच्या देवळामध्ये तुपाचा दिवा लावून तिथे सुद्धा जर आपण सोळा वेळा जरी देवीच्या देवळात, हा फक्त देवीच्या देवळात तुपाचा दिवा लावून सोळा वेळा जरी आपण म्हटला तरी त्याचं चांगलं फळ मिळेल, जर आपल्याला वेळ नसेल तर. आणि जर वेळ असेल तर एकशे सोळा वेळा आपण जप करा, नक्कीच आपला स्वाभिमान दुखावला जाईल अशा काही घटना घडणार नाही आणि जरी घडल्या तर ते आपण चांगल्या रीतीने पचवू शकाल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे नऊ आणि दहा, शुभ अंक असणार आहे एक आणि रंग असणार आहे राखाडी, याचा आपण लाभ करून घ्या. कन्या राशी, या सप्ताहात कौटुंबिक किंवा कामाच्या ठिकाणी एखाद्या कार्यक्रमाची आपल्याला जबाबदारी देण्यात येऊ शकते. म्हणजे इव्हेंट म्हणा ना, थोडक्यात एखादं मोठं काम असेल तर कुटुंबामध्ये असेल तर कुटुंबात मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते किंवा कामाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी असेल तर तिथे सुद्धा आपल्याला ती मोठी जबाबदारी शक्यतो देण्यात येऊ शकते. आणि ती जबाबदारी आपण चांगल्या रीतीने पेलाल, चांगल्या रीतीने कराल यात काहीच शंका नाही. वरिष्ठ आपल्यावर खुश असतील आणि हा सप्ताह आपण अधिक उत्साहपूर्वक घालू शकाल. नवीन काही गोष्टी आपल्याला सप्ताहामध्ये शिकता येतील, आपल्या ज्ञानामध्ये भर पडेल, जे आपल्याला माहित नव्हते एखाद्या टेक्नॉलॉजीबद्दल, एखाद्या गोष्टीबद्दल, तर ती सुद्धा आपल्याला माहिती पडेल. सुखद दुःखद परिस्थितीचा सुद्धा आपल्याला या सप्ताहामध्ये अनुभव घेता येईल. आपला आत्मविश्वास वाढेल आणि तो वाढल्यामुळे आपल्याला खूप काही गोष्टी पुन्हा नव्याने जोमाने करता येतील. आर्थिक स्थिती चांगली असेल, नवीन कामाची जबाबदारी आपण स्वतःहून पुन्हा स्वीकाराल, म्हणजे एक चांगली जबाबदारी आपण पूर्ण केल्यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि त्यामुळे पुन्हा आपण चांगली जबाबदारी स्वीकारून स्वतः स्वीकारून ती पूर्ण करून दाखवाल.
आता आणि चांगलं घडण्याकरिता आणि चांगल्या गोष्टी घडण्यासाठी आपल्याला ह्या सप्ताहामध्ये पुन्हा गणेशाची उपासना करायची आहे. प्रणम्यम शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम हा जर मंत्र आपल्याला महालक्ष्मी गणपतीचा जर येत असेल प्रणम्यम शिरसा देव तर ठीक आहे, नाही येत असेल तर एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा सुद्धा रोज एकवीस वेळा जप केले असता आपण जे काही नवीन इव्हेंट अरेंज करणार आहात, ज्याची जबाबदारी स्वीकारली तर ते काम करायच्या आधी एक पाच मिनिटं सुद्धा आपण स्मरण करून जर काम केलं तर नक्कीच काम चांगलं होईल आणि आजूबाजूची लोकं जी आहेत त्या सहकर्मींचा आपल्याला साथ सुद्धा लाभेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणारे आठ आणि नऊ, शुभ अंक असणारे आठ आणि रंग असणारे काळा याचा आपण लाभ करून घेऊ शकता. तूळ राशी, व्यावसायिकांना, बिझनेसमॅन जे आहेत, जे व्यापार करत आहेत अशा लोकांना हा सप्ताह खूप छान वाटेल, खूप छान असेल. शक्यतो ट्रान्सपोर्ट किंवा सहल यात्रेचे, टुरिझमचे व्यवसाय जे करत आहात यांना सुद्धा आपल्या व्यवसायामध्ये नवीन काही उपाययोजना करून नवीन तंत्रज्ञानाचा उपाय करून घेता येईल, नवीन काही गोष्टी आपल्याला ऑफर मिळतील आणि त्याच्यातून आपला व्यवसाय सुधारेल, आर्थिक उन्नती होत राहील. म्हणजे व्यवसाय संबंधित असलेली जी आपली इच्छा असेल, आपला व्यवसाय वाढवायचा आहे किंवा सगळ्या टुरिझममध्ये आज नवीन गाडीच घ्यायची आहे, नवीन हॉटेल वगैरे बांधायचे किंवा हॉटेलचे मजले वाढवायचे किंवा अशा संदर्भात तत्सम ज्या ज्या काही गोष्टी आपल्या व्यवसाय संबंधित वृद्धीचे असतील, वाढवण्याचे असतील, तर या सप्ताहामध्ये आपल्याला ती इच्छा पूर्ण होताना दिसेल. व्यवसायात आपल्याला जर नवीन एखादा भागीदार हवा होता आणि भागीदारातून व्यवसाय वाढवायचा होता किंवा आपल्याला भांडवल जास्त प्रमाणे मिळाय करायची होती तर ती मिळत होती, तर अशा सर्व गोष्टी भागीदाराच्या कृपेने सुद्धा, मदतीने सुद्धा आपल्याला पूर्ण करून घेता येईल, त्यातून आपल्याला लाभच होईल. परंतु आपल्या कामासोबत कुटुंबाकडेही लक्ष देणं आपल्याला खूप गरजेचं आहे. जर कदाच वेळी आपण त्याच्याकडे कानाडोळा केला किंवा आपण लक्ष दिलं नाही तर अशा चुकीच्या वागण्यामुळे कुटुंबामध्ये आपले गैरसमज पसरू शकतात किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतात. तर ह्या सुद्धा गोष्टी ज्या गैरसमजाच्या आहेत त्या वेळीच दूर करण्याचा प्रयत्न करा. एखादी गोष्ट घरात जर घडणार असेल, बोलणार असेल, त्यावेळी मुद्दाम आपण गैरहजर राहू नका, त्या ठिकाणी राहून शक्यतो ते हँडल करून घेऊन काय बोलायचं ते चांगल्या रीतीने मांडून घेऊन गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात जुन्या मित्रमैत्रिणींची भेट होईल किंवा सप्ताहाच्या शेवटी आपण त्यांच्याबरोबर वेळ घालवाल, त्यामुळे आनंद सुद्धा लाभणार आहे. या सप्ताहात आपल्याला हा सप्ताह अधिक चांगला घडण्याकरता किंवा व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी महालक्ष्मीची उपासना करा, महालक्ष्मी अष्टकाचा जप करा किंवा कुठल्याही देवीच्या देवळामध्ये कमीत कमी आठ तुपाचे दिवे लावा. महालक्ष्मी नमः असा जर मंत्र येत असेल तो म्हणा किंवा महालक्ष्मी अष्टक म्हणा, यातून आपल्याला लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे दहा आणि अकरा, शुभ अंक असणार आहे तीन आणि रंग असणार आहे पिवळा, याचा आपण लाभ घेऊ शकता. वृश्चिक राशी, या सप्ताहात नोकरदार वर्गांना म्हणजे आपण नोकरीला ज्या ठिकाणी आहात, सरकारी दरबारी असून ते प्रायव्हेट क्षेत्रामध्ये असून ते, तर जरा जपून राहावं लागणार आहे. आपण जी काही कामं कराल ती आपल्याला लक्षपूर्वक आणि व्यवस्थितच करावी लागणार आहे. आपल्या एखाद्या चुकीमुळे वरिष्ठांकडून आपल्याला मेमो सुद्धा या सप्ताहात मिळू शकतो, अतिरिक्त उपसूचना सुद्धा मिळू शकते.
त्यासाठी आपल्याला सतत आपल्याला कामात लक्ष द्यावा द्यावं लागणार आहे. आपल्या चुकीची वाट आपले जे सहकर्मी आहेत, सहकर्मी आपल्याला सतत आपल्या चुकीची वाट पाहून आपल्याला त्या ठिकाणी कमीपणा दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करतील. त्यामुळे आपण या सप्ताहात आळस दूर करून कामावरती लक्ष केंद्रित करणे हेच हिताचे ठरेल. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्याची आपल्याला कदाचित सप्ताहात चिंता सतावेल किंवा कामानिमित्त कुटुंबापासून आपल्याला लांब सुद्धा राहावे लागू शकते, अशाही काही गोष्टी घडतील. तर अशा काही गोष्टी घडल्यामुळे थोडासा आपल्याला त्याचा मानसिक त्रास होऊ शकतो. मित्रमैत्रिणींची आपल्याला आले ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणीमध्ये मित्रमैत्रिणींची उत्तम साथ लाभेल आणि त्यांच्या साथीमुळे त्या अडचणी दूर होतील, असा काहीशी गोष्ट आपल्या या सप्ताहात घडू शकतात. आता जे चुकी घडू शकतात किंवा मेमो मिळू शकतो, तर यासाठी आपण शक्यतो या सप्ताहामध्ये महाविष्णूंची उपासना करण्याचा प्रयत्न करा आणि महागणपतीची उपासना करा. सर्व विघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः या मंत्राचा सुद्धा जप करून घेतला तरी चालेल. प्रणम्यम शिरसा देव म्हणा, नमो भगवते वासुदेव जप करा, जेणेकरून आपल्याला आपल्या कामावरती केंद्र, लक्ष केंद्रित करता येईल. रोज सकाळी आपण कामाला जायच्या वेळी चिमटीभर साखर जरा घराच्या बाहेर घाला मुंग्यांना खाण्यासाठी. हा उपाय केल्याने सुद्धा आपल्याला खूप चांगला फायदा होऊ शकतो. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या दहा आणि अकरा, शुभ अंक असणार आहे तीन आणि रंग असणार आहे तो साधारणतः पिवळ्यामध्ये लाल, माझा मात्र शेंदुरी रंग सुद्धा आपल्याला चालू शकतो आणि पिवळा रंग सुद्धा आपल्याला उपयोगी या सप्ताहामध्ये ठरू शकतो. धनुराशी, व्यावसायिकांना आपल्या व्यवसायात प्रतिस्पर्धी वाढलेली दिसतील, त्यांची वाढ झालेली अशी दिसेल. म्हणजे आपलं समजा एखादा दुकानाच आहे, एखादा ऑफिसच आहे, म्हणजे व्यवसाय संबंधित, तर त्याच ठिकाणी बरोबर आणि दुसरा कोणतरी येईल, त्याच बरोबर येईल, किंवा आपण जो धंदा करतात, जो व्यवसाय करतात तोच व्यवसाय दुसरा सुद्धा व्यवसाय करत करायला लागेल. आता समजा गावात आपली कोणाचीच गाडी नाहीये, रिक्षा एकट्याचीच आहे, तर दुसरा कोणतरी सेम बघून घेऊन तो रिक्षा, म्हणजे कामामध्ये सतत प्र-, प्र-, प्रतिस्पर्धी आपल्या राहील. आता याच्यात काय आहे, दोन्ही फायदे आहेत. थोडाफार आपल्याला नुकसान होऊ शकतो प्रतिस्पर्धी आल्यामुळे, पण आपण आपल्या स्पर्धेत उतरल्यामुळे आपल्याला नक्की काय करायचं आहे, आपण त्याच्यापेक्षा किती चांगलं करू शकतो, किती चांगलं करायला हवं हे आपल्या लक्षात येईल आणि त्यामुळे आपल्याला चांगलं करता येईल. नव्याने कार्यशैलीत आपल्याला सुरुवात करता यावी लागेल, ती करावी लागेल, किंवा आपल्याला आपल्या व्यवसायात हवा तसा बदल करायला पाहिजे, जर वेगळं काहीतरी ऍक्टिव्हिटीज करायला पाहिजे तर तेही करावं लागेल, ते कराच. अन्यथा आपण सर्वांच्या पाठी राहाल आणि पाठून आलेली व्यक्ती आपल्या पुढे निघून जाईल, त्याचा आपल्याला मानसिक त्रास आणि पश्चाताप होऊ शकतो. नोकरीच्या ठिकाणी सहकर्मी कटकारस्थान करून सतत वरिष्ठासमोर आपली प्रतिमा मलिन करण्याचं काम करतील, त्यामुळे आपण आधीच सावध व सतर्क राहून आपली कामे करावी. एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपण भाग घ्याल, नक्कीच आपल्याला यात यश मिळेल, परंतु आपल्याला अभ्यास आणि सराव सुद्धा वाढवावा लागेल. आधी केलेल्या अभ्यासाच्या जोरावर, जोरावरती आपण जर आता परीक्षा देऊन पास व्हाल असं वाटत असेल तर ते चुकीचं ठरेल. आधीचा अभ्यास आहे तो ठीकच आहे, पण आणि पुन्हा जास्त अभ्यास वाढवून घेऊन आपण कामं करणं खूप गरजेचं आहे. स्पर्धेत भाग त्यानुसारच घ्या, निष्काळजीपणा आपल्याला नुकसानदायी ठरू शकते.
या सप्ताहात आपल्याला स्पर्धे परीक्षेत भाग घेऊन चांगले यश मिळण्यासाठी किंवा एकंदरीत जे काही प्रतिस्पर्धी आपल्या आयुष्यामध्ये आलेले आहेत त्यांचे किंवा कटकारच नोकरीत जे करत आहेत त्याच्यासाठी आपण मारुतीची उपासना करा. मारुतीची उपासना करा, मारुतीच्या देवळामध्ये जा. जर येत असेल तर हनुमान चालीसा रोज सतत पठण करण्याचा प्रयत्न करा, याचा आपल्याला लाभ होईल आणि शत्रूंच्या बुद्धीचा नाश होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे आठ आणि अकरा, शुभ अंक असणार आहे एक आणि रंग असणारा सुवर्ण किंवा गोल्डन रंग याचा आपण वापर करून घ्या. मकर राशी, या सप्ताहात आपण आपले जे उद्दिष्ट गाठणार आहात, जे ठरवलंय करायचं त्याकडे लक्ष द्या. इतर कोणीही काही बोलेल याकडे आपण दुर्लक्ष करा. जर आपण एखादी गोष्ट करायची ठरवली तर त्या करण्यासाठीच आपला कल राहू दे. सतत दिवस रात्र आपल्याला मेहनत करावी लागली तरी चालेल, कोणी काही बोललं तरी त्याकडे दुर्लक्ष द्या. या सप्ताहात मुद्दाम कोणीतरी काहीतरी बोलून आपलं मन हट करून घेऊन आपल्याला कामापासून आपल्या परावृत्त करण्याचा प्रयत्न करेल का, तर आपले काम व्यवस्थित होऊ नये आणि आपल्या कामामध्ये आपल्याला अडचण यावी राहील, हाच उद्देश त्यांचा असणार आहे विरोधकांचा. त्यामुळे आपण जर त्यांनी बोललेल्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर आपल्या कामाकडे आपलं कॉन्सन्ट्रेशन होणार नाही, एकाग्रता होणार नाही आणि ते काम पुन्हा हाळ पडेल, म्हणजे पूर्ण होणार नाही, म्हणजे त्यांचं उद्दिष्ट नीट होईल. त्यामुळे आपण जर आपलं उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे, गाठायचं आहे तर त्याकडे लक्ष द्या, इतर लोकांच्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका, कामापासून परावृत्त होऊ नका. अशा काही चुकांमुळे आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते, नंतर त्यातून आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, मनाचे खच्चीकरण होऊ शकते. असे खच्चीकरण करण्याचा प्रयत्न आपले विरोधक करत राहतील, तर मानसिक त्रास होऊ द्या देऊ नका. अशा काही चुका आपल्याकडनं होणार नाही याची आपण काळजी घ्या. आपल्याकडनं चुका व्हाव्यात ह्याचीच वाट विरोधक पाहत आहेत आणि आपल्याला ते त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतो आणि त्या घटना घडू शकतात. परंतु झालेल्या चुका, एखादी चूक आपल्याकडनं खरंच झाली असेल तर त्या पुन्हा चुका व्हायला देऊ नका. आपण त्याच्यातून काहीतरी शिका, बाबा आधी झाली ती चूक कशामुळे झाली, कुठल्या चुकीमुळे झाली, तीच चूक जर आपण परत सतत सतत करत असेल तर त्यात काही अर्थ नाही, तर ती होऊ नये याच्यासाठी आपण काळजी घ्या आणि त्या चुकातून काहीतरी शिका. वाहन चालवताना म्हणजे गाडी वगैरे चालवत असाल तर ते आपण शक्यतो सांभाळून चालवा. पुन्हा पुन्हा आपल्याला तेच सांगण्यात येत आहे, दोन तीन आठवड्यामध्ये हेच परत मी सांगितलेलं आहे, तुम्हाला वाटेल गुरुजी परत तेच तेच सांगतायत, तेच घडणार असेल गोष्ट मला तर ते ते सांगणं भाग आहे. पायाला दुखापत होऊ शकते, त्यामुळे आपण त्यासाठी ते सावकाश चालवा. आर्थिक नियोजन करणे हिताचे असेल. आपल्या आमदनीपेक्षा या सप्ताहामध्ये खर्च सुद्धा जास्त होऊ शकतो, तर खर्चाचे सुद्धा आयोजन नियोजन व्यवस्थित करा. आता अडचणी येऊ नयेत म्हणून आपल्याला शिवा आणि मारुतीची दोघांची उपासना करायची. तर काय करायचं आहे, जर या सप्ताहामध्ये एखादा शिवरात्री, अमावास्या किंवा प्रदोष व्रत येणार असेल तर त्या प्रदोषाच्या दिवशी किंवा नाहीच त्या दिवसाचा प्रदोष मिळाला तर एखाद्या दिवशी संध्याकाळी शिवाची उपासना करा आणि त्याचवेळी मारुतीची उपासना करा. याच्यातून आपल्याला बऱ्याचपैकी लाभ होईल, अडचण दूर होतील, चुका होणार नाही. या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे दहा आणि अकरा, शुभ अंक असणार आहे तीन, रंग असणार आहे पिवळा आणि सुवर्ण अशा दोन्ही रंगाचा आपण वापर करून घेऊ शकता.
कुंभराशी, आपण स्वतःहून घेतलेली एखादी जबाबदारी जर असेल, आपण स्वतःहून घेतलेली, तर ती पूर्ण करण्यासाठी आपण बांधील आहात याची सुद्धा आपल्याला कल्पना, पूर्ण कल्पना असणे गरजेचं आहे. एखादी जबाबदारी घेतली, मी करेन, नंतर करेन, करत राहीन असं होणार नाही. जर घेतलेली आहे तर ती वेळेत पूर्ण करा, जमत नसेल तर आधी सोडून द्या. घेतल्यानंतर ती कल-, कर्तव्य पूर्ण करणं गरजेचं आहे याची आपल्याला कल्पना असणे खूप गरजेचं आहे. एखादे काम अशाच काही चुकीमुळे बिघडेल, बिघडू शकते आणि बिघडले तर ते फक्त आपल्या चुकीमुळेच बिघडणार आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आता एखादी चूक आपल्याकडनं झालीच तर ती वेळीच मान्य करा. अहंकाराने राग बाळगून एखादं काही गोष्टी करायला जाल तर आपलं नुकसान होईल. चूक झाली, हा चूक झाली तर मान्य करा, ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करा. चोरी करून किंवा चुका, चोरी म्हणत नाही म्हणजे मी चुका करून, ते म्हण आहे ना एक, चोरी तो चोरीवरती सीना चोरी, तसं होऊ नये त्यासाठी तुम्हाला सांगतोय. चुका करून पुन्हा आपण जर जोर करायला जाल तर त्याच्यात आपलंच नुकसान होणार आहे. तर चुका झाल्या असेल तर मान्य करा. त्याच्याने काय होणार आहे, मान्य केल्याने ताणतणाव थोडासा कमी होईल, ताणतणाव वाढणार नाही आणि मानसिक त्रास सुद्धा होणार नाही. आपण चुका करून वादविवाद करायचा त्याच्यातून मानसिक त्रास जास्त होऊ शकतो आणि त्यामुळे त्रास होऊ शकते. त्याकरिता आधीच आपण आपले कामाचे आयोजन नियोजन वेळेत करा, वेळेत करण्याचा प्रयत्न करा, हेच आपल्यासाठी या सप्ताहामध्ये गरजेचे ठरेल. काय सांगतो लक्षात घ्या, ज्या का-, जी कामं आपण जबाबदारीने घेतली आहे ज्या कामाची, तर त्याचे आयोजन नियोजन करा, पद्धती आखा त्याच्यात. बाबा आपण हे जर काम केलं तर हे काम आपल्या अमुक अमुक वेळेत व्हायला पाहिजे, दुसरं काम त्याच्यानंतर करायला पाहिजे किंवा ते त्या वेळेत करून दाखवायला हवं, हे आपण नियोजन आयोजन करा तर आपल्याला त्याच्यात फायदा होईल आणि चिंता मिटेल, महत्त्वाची कामे आपले व्यवस्थित पूर्ण होतील. आता आपल्याला कामात जर सतत अडचणी येत होत असेल आणि मानसिक त्रास होत असेल तर गणपतीची उपासना करणं खूप गरजेचं आहे. गणपतीची आणि शिवाची अशी दोन्ही एकत्र उपासना आपण जर केली तर आपल्याला थोडा जो शनीचा त्रास आहे तो सुद्धा कमी होईल, मानसिक त्रास सुद्धा, तणाव कमी होईल. जमत असेल तर ध्यान साधना करा, मेडिटेशन करा, ओम नमः शिवाय जप सुद्धा करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या आठ आणि बारा, शुभ अंक असणारा एक आणि रंग असणाऱ्या सुवर्ण रंग, गोल्ड कलरचा आपण वापर करून घेऊ शकता. मीन राशी, या सप्ताहात अशा काही घटना घडतील ज्यातून आपल्याला आपला आत्मविश्वास ढळल्यासारखं होईल, कुठेतरी कमीपणा वाटायला लागेल आणि काहीतरी आपल्याबरोबर चुकीचं होतंय का, आपण काही चुकीचं केलेलं आहे काय, काय चूक काय बरोबर, याच्यातच आपल्याला सतत चिंता चिंतन करावं लागू शकतं आणि अशा काही चिंतन चिंतेमुळे आपल्याला मानसिक त्रास वाढून त्याचा परिणाम आपल्याला आपल्या शारीरिक शरीरावरती सुद्धा दिसून येऊ शकतो आणि एखादी जुनी व्याधी जी होती आपल्याला आधी झाली होती तीच व्याधी पुन्हा या सप्ताहामध्ये उद्भवू शकते, त्याचा जास्त आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपण जास्त चिंता न करता झालेल्या गोष्टी कशामुळे घडल्या त्याचा फक्त विचार करा आणि पुन्हा तशा गोष्टी घडणार नाही याच्यासाठी आपण सावध राहा. आता झालंय ते झालंय, पण त्याच्यावरती चिंता करून काही उपयोग नाही. चिंतन करणे गरजेचं आहे, चिंता मात्र करू नका. त्याचबरोबर आपल्याला अधिक त्रास झाल्यामुळे, शारीरिक त्रास झाल्यामुळे आपल्या त्या शारीरिक व्याधीसाठी आपल्याला अतिरिक्त धन सुद्धा खर्च करावा लागू शकतो, धन खर्च करावा लागेल आपल्याला त्या व्याधीसाठी. मात्र बोलताना विचारपूर्वक बोलवा, कारण आपल्या बोलण्यामुळे एखादा गैरसमज निर्माण होऊ शकतो किंवा गैरसमज वाढूही शकतो. त्यामुळे बोलताना सुद्धा आपला राग जरी किती आला असेल तर विचार करून शब्दांचा प्रयोग करा, अन्यथा मोठी हानी होऊ शकते. आपला हा सप्ताह अधिक चांगल्या जाण्यासाठी गुरुदेवतेची, म्हणजे आपण जर एखाद्या स्वामी समर्थांचे भक्त असाल, दत्तगुरूंचे असाल, साईबाबांचे, कुठल्याही सद्गुरूंचे जर आपण जर भक्त असाल तर गुरुवारी शक्यतो पिवळं वस्त्र धारण करा, पिवळ्या वस्तूंचं दान करा, गुळ किंवा साखर अशा एखाद्या देवळामध्ये दान करा, सव्वा किलो याप्रमाणे, आणि आपल्याला खूप लाभ होईल आणि खूप अडचणी सुद्धा आपल्या दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे नऊ आणि दहा, शुभ अंक असणार आहे एक आणि रंग सुद्धा असणार आहे पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, मी आता हे नवीन काही सुरू केलंय मागच्या आठवड्यापासून की आपल्याला अधिक चांगला सप्ताह जाण्यासाठी काय काय उपाययोजना मी आपल्याला सांगत आहे. तर ह्या उपाययोजना केल्यानंतर नक्कीच आपल्याला त्याचा लाभ होतो आहे का किंवा आणि त्रास होतो आहे याबद्दल आपण जर मला कमेंट करून सांगितलं तर मला खूप आनंद होईल, जेणेकरून मला माझा अभ्यास वाढवता येईल. ज्या लोकांच्या काही अडचण आहेत, अडचणी येत आहेत किंवा अडचणी येत आहेत त्यांना मी जे काही उपाययोजना सांगतोय त्याच्यात त्यांच्यात लाभ नक्की होऊ शकतो का याचा सुद्धा मला विश्वास वाटेल. त्यामुळे शक्यतो या गोष्टीतून आपल्याला लाभ झाला असेल, होत असेल, काही असेल तर कमेंट सांगा. परंतु निगेटिव्ह कमेंट करताना आपण दहा वेळा विचार करा. हा व्हिडिओ करताना किंवा या काही गोष्टी करताना उपयोग आम्ही जे काही करतोय ह्याच्यासाठी आम्ही मेहनत केलेली असते. आपल्याला एखादी चूक आमची दिसते, एखादी चूक दिसते, पण आमचं केलेली मेहनत आपल्याला तुम्हाला त्या ठिकाणी दिसत नाही आणि आपण कमेंट करून पटकन मोकळे होता. आणि मी त्या कमेंट ब्लॉकच करतोय त्या व्यक्तींना. अशा मी दोन ते तीन व्यक्तींना ब्लॉक केलाय का तर त्या मला पटल्या नाहीत कमेंट त्यांनी सांगितलेला. आपण जेव्हा आपण काही बोलतोय एखाद्या गोष्टीबद्दल, काही लोकांना सुचवतोय, त्याबद्दल आपण दहा वेळा विचार करा की आपण काय कमेंट करतोय आणि कोणाला करतोय. आपल्याला आपला दिवस कसा जाणार आहे अनायसा पद्धतीने जर कळत असेल तर त्याच्याबद्दल आपण शुभेच्छा व्यक्त करण्यापेक्षा राग जर व्यक्त करत असाल आणि नको ते काही सांगत असेल तर हे आम्ही ऐकू शकत नाही किंवा ऐकल्याला आम्हालाही त्रास होऊ शकतो. तर कमेंट करताना मी असं म्हणत नाही की माझं जर चुकत असेल तर तुम्ही सांगूच नका, सांगा, नक्की सांगा, पण शब्दप्रयोगही व्यवस्थित करा. आपण कोणाशी बोलतोय आणि कोणाला आपण ज्ञान देतोय किंवा कोणाला आपण मार्गदर्शन करतोय याचं सुद्धा आपण भान ठेवूनच ते शब्दप्रयोग वापरा. अन्यथा जर काही वाटत नसेल तर तुमची मर्जी आहे, पण आपण कळवा आपल्याला काय होत आहे. प्रयोग केलेल्यांनी ज्यांच्या माझ्या संपर्कात आहात, आपण याच्या आधी काही केलेलं आहे मी सांगितल्याप्रमाणे, त्यांना तर मी जास्त प्राधान्य देईन. आणि पुन्हा आणि नवीन उपाययोजना सुद्धा मी सुरुवात आपल्या या यूट्यूब चॅनलवरती करणार आहे. जर अध्यात्म कलियुगातले चॅनल अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा. हा सप्ताह आपल्या सर्व राशीच्या लोकांना शुभकारी, हितकारी, चांगला जावो अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.